श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आपल्या घरी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मीचा सतत वास आपल्या घरात राहण्यासाठी काही उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लक्ष्मी ही विष्णू म्हणजे तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते असे मानले जाते. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही अद्भुत उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. धनलक्ष्मीसाठी श्री सूक्त लक्ष्मी सूक्त म्हणून श्री यंत्राची पूजा रोज करावी. निदान मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या तिथींना तर करावी. रात्री दहीभक्षण करू नये. लक्ष्मीची अवकृपा होते, लक्ष्मी नाराज होते. व्यवसाय वृद्धी करता शुक्रवारी तीन नाणी नारळासोबत लाल वस्त्र बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावी. त्यावर हळदीने स्वास्तिक काढावे. निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते आणि वृद्धीत वाढ होते. एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे. रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवाळावी. अडकलेली रक्कम परत मिळते. देवीच्या साडेतीन पीठाची यात्रा करून खणा नारळाने ओटी भरावी, अभिषेक करावा. धनप्राप्तीमध्ये वाढ होते, धंद्यात सुद्धा भरभराट होते. नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याआधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला दिवस असेल तर नदी, विहीर, समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ आणि पैसे अर्पण केल्याने यश मिळते. लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबुतरांना खाऊ घालावेत. घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देवाऱ्यावर जरूर लावावा. तुपाची फुलवात देवाच्या उजव्या साईडला लावावी, तेलाचा दिवा डाव्या साईडला लावावा. कर्जमुक्तीसाठी ऋणमोचन मंगळसूत्र रोज वाचावे. नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला घ्यावी. घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा, लाल, निळा रंग नको. कोणतीही नवीन वस्तू घरात आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती वापरावी. दसऱ्याच्या दिवशी गर्भ श्रीमंत किंवा चरित्रवान व्यक्तीकडून आपट्याची पाने घ्यावी आणि चांदीच्या किंवा पितळेच्या डबी ठेवून देवाऱ्याजवळ ठेवावीत आणि त्याची नित्यनियमाने रोज पूजा करावी. रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा आणि अगरबत्ती लावून पूजा करावी. निरंतर लक्ष्मीचा वास राहतो. घरात लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे. गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घालून लक्ष्मीचे वास्तव कायमस्वरूपी राहते. घरामध्ये किमान एक वेळेस जेवण तरी सर्वांनी मिळून एकत्रित करावे. जेवताना वादविवाद करू नये. पैशासंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घरापुढे टाकून निघावे. मंदिरात लाल फूल वाहून समोर आलेले अपंग भिकाऱ्यांना पैसे देऊन पुढे कामासाठी जावे, त्यामुळे यश नक्की मिळते. लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार आणि शुक्रवार जरूर वाचावे. सोबतच विष्णूची उपासना देखील करावे. म्हणजेच राम रामरक्षा स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावे. दर शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाणे यांचा नैवेद्य दाखवून प्र प्रसाद वाटावा. लक्ष्मीला आवडते पदार्थ जसे की डाळिंब, पेढे नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावेत. लक्ष्मी ही चंचल आहे म्हणून सरस्वतीची उपासना करावी. तिच्या पाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाल स्थिर राहणारी असते. कलयुग आहे, इथे साम दाम दंड भेद नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात, परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्वावर चालण्याचा प्रयत्न करावा. जिथे नीतीने पैसा कमवला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि टिकते सुद्धा. घरातील स्त्री वर्गाचे म्हणजेच आई, बहीण, पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा, म्हणजेच लक्ष्मी खुश होईल आणि स्थिर काळ टिकून राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.